नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता. मी KiranThakur, ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ. आपल्या सगळ्यांना माहिती आहे एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधन, रक्षा म्हणजे आपलं संरक्षण करणे आणि बंधन म्हणजे बहीण भावांमधलं नातं हे असंच घट्ट राहू देत याचा असा मिनिंग होतो. आणि रक्षाबंधन आपल्या सगळ्यांना माहिती आहे का सेलिब्रेशन केला जातो, कारण रक्षाबंधन अशी गोष्ट असते जेव्हा बहिणीचा विवाह होतो. आधीच्या काळापासून तुम्ही बघा की तेवढ्या एवढ्या सुविधा नव्हत्या आधी की मुलीला सासरी यायची जास्त परमिशन नव्हती वगैरे. मग रक्षाबंधन जेव्हा जवळ यायची तर बहिणीला उत्सुकता राहायची की आपला भाऊ आपल्याला घ्यायला येणार आहे. त्या काळात भरपूर वेळ लागायचा, आता तर सु सुखसुविधा भरपूर झालेल्या आहेत. पण जसं द्रौपदीसाठी कृष्ण भगवान धावून आले होते तशाच प्रकारे आपला भाऊ आपल्यासाठी धावून यावा आणि आईबाबानंतर त्यांनी आपल्याला मायेची आस द्यावी, यालाच म्हणतात रक्षाबंधन. मग आज रक्षाबंधनमध्ये आपण बहीण आपल्या भावाला काय गिफ्ट देऊ शकतो या तुम्ही भाऊ बहिणीला काय गिफ्ट देऊ शकता याविषयी मी बोलणार आहे. मी लगातार आपल्या सगळ्यांना ज्योतिषीनुसार असं म्हणा न्यूमरोलॉजीनुसार उपाय सांगत असते आणि आपल्या भरपूर रेमेडी आपल्या चॅनलवर प्लेलिस्टमध्ये व्हिडिओमध्ये माहिती आहे. मग आपल्याला आपल्या भावासाठी आपण काय करायला पाहिजे? आपल्या भावाला जर त्या त्याच्या डेट ऑफ बर्थनुसार आपल्याला वाटतं की त्याचा बिझनेस आहे, नोकरी आहे, तो त्याच्यात ग्रोथ करत नाही, त्याला Success नाही आहे, त्या त्याच्या जीवनात भरपूर काही समस्या आहे, अशासाठी तुम्ही तुमच्या भावाला सक्सेसचा गजलक्ष्मीचा कॉईनसुद्धा देऊ शकता. आता हा कॉईन काय काम करेल? सर्वात आधी हा एक लक लक आहे. जसं या कॉईनवरती मी Success लिहून घेतलाय, एका साईडला लक्ष्मी माता आणि म्हणजे लक्ष्मी मातेसोबत दोन ऐरावत आहेत, दोन हत्ती, याला गजलक्ष्मी म्हणतात. हा हा कॉईन जेव्हा मी तुम्हाला सिद्ध करून देते, तुम्ही तुमच्या भावाला गिफ्ट देता, ते याचे रिझल्ट तुम्हाला दिसतात. पण प्लस जेव्हा हा कॉईन मिळेल त्याच्यासोबत मी मंत्रसुद्धा देईल की तुमच्या भावाला तो रोज म्हणायचा आहे. आपल्या बहिणीची इच्छा असते ना, आपल्या भावाने आपल्याला पण महागडं गिफ्ट द्यावं, भाऊसुद्धा देऊ शकतो. आता अशा कोणत्या कोणत्या रेमेडी आहेत की त्या आपल्यावर लकसारख्या काम करतील. एक मनी किट आहे. मनी किट म्हणजे त्यांच्या डेट ऑफ बर्थनुसार कोणती नोट लकी येतं, दोनशेची, शंभरची या पाचशेची, याच्यानुसार मनी किट मिळेल. त्याच्यात Prosperity चा कॉईन असतो, लकी नंबर असतो. ही एक किटसुद्धा येते. त्यानंतर तुम्ही अष्टलक्ष्मीसुद्धा तुमच्या माहेरी गिफ्ट देऊ शकता. अष्टलक्ष्मी तुमच्या घरामध्ये आठ दिशा कव्हर करते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव्य देतं. त्यानंतर तुम्ही इवलाई देऊ शकता. तुम्हाला जे लकी गोष्ट वाटतं, लकी रिंगसुद्धा असतं थंबमध्ये घालायची, आज मी घातली नाही, ती सुद्धा तुम्ही तुमच्या भावाच्या साईजनुसार बनवून घेऊ शकता. पण बघा, जेव्हाही ह्या रेमेडी भेटतात या सिद्धीकरणच्या असतात, मी सिद्ध करून आपल्या सगळ्यांना देत असते. तुम्हाला प्लस सिद्धी आणि कुरिअर सर्व्हिससुद्धा मिळेल. मग तुम्हाला असं वाटते की मी माझ्या भावाचं लक चांगलं केलं पाहिजे, तर तुम्ही आजच घेऊ शकता आणि ऑर्डर करू शकता. आपल्या स्वामी रिअलायझेशनला नंबर आहे आपल्या ऑफिसचा, त्याच्यावरती व्हॉट्सअप करायचे. खूप जण मला कॉल करतात पण मला कॉल घेणं शक्य नसते आणि आता राखी जवळ आलेली आहे, काम भरपूर वाढले आहे, तर त्या ऑर्डर फटाफट काढण्यात येत आहे. हा व्हिडिओ आपल्या जवळच्यांना पाठवा आणि स्वतः पण तुम्ही अनुभव घेऊन बघा तुम्हाला काय रिझल्ट येतात. धन्यवाद.